सालाबादप्रमाणे याही वर्षी पुणे शहराचे माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप व मित्रपरिवारच्या वतीने श्रावण महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी पुणे शहरापासून अगदी जवळ असलेले बोपगाव येथील श्री कानिफनाथ देवस्थान गडावर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यंदा महाप्रसादाचे हे 31वे वर्ष होते. गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजेपासून ते शेवटचा भाविक येईपर्यंत हा प्रसाद चालू असल्याने अन्नदान सोहळ्याला हजारो भाविकांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. असे श्रद्धा ज्याचे उरी त्यासी दिसे कानिफा मुरारी. श्री कानिफनाथाची महाआरती करून तर नैवेद्य अर्पण करून सदर अन्नदान सोहळ्याची सुरुवात करण्यात आली होती. महाप्रसादामध्ये पुरी, भाजी, मसाले भात, गोड लापशी, गुलाबजामुन आदी पदार्थांचा समावेश होता. Khadakwasla, Sinhagad road, Bhusari colony, Chandni Chowk, Dhankawadi, Dhayari, Warje आदी अनेक ठिकाणचे भाविक महाप्रसादासाठी आले होते. याप्रसंगी ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्यासह दिलीप नवले, विलास मते, हेमंत दांगट पाटील, नाना राऊत, गणेश कुटे, कैलास चव्हाण, भारत जगताप, कुंदन नाईक, अप्पा नांदगुडे, स्वाती हगावणे, सुरेश कांबळे, सचिन कडू, किशोर कुलकर्णी, सागर मते, रमेश दौंडकर, अनिल वाडकर आदी अनेक व्यक्ती, सर्व मित्रपरिवार तसेच श्री कानिफनाथ देवस्थानचे सर्व ट्रस्टी, पदाधिकारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा कानिफनाथासी. बोला पुंडलिक हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु कानिफनाथ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. कावडीनाथाचा बसा, सावकाश जेवण करा.
देवस्थान कानिफनाथ ट्रस्ट गेले 31 वर्षापासनं या नाथांच्या डोंगरावर मी 200 लोकांपासनं आज किती आले तरी 10,000 येऊ, 15,000 येऊ, एवढ्या लोकांसाठी मी महाप्रसाद ठेवत असतो. गेले 31 वर्षापासनं हे कार्य करत असताना नाथांचा मला खूप चांगला आशीर्वाद आहे आणि इथून पुढेही असाच आशीर्वाद नाथांचा मला राहू द्या अशी मी विनंती करतो. जय कानिफनाथ महाराज की जय.
असे श्रद्धा ज्याच्या उरी त्याशी दिशे हा कानिफा मुरारी. गेले 31 वर्षापासून आमचे पुण्याचे लाडके दादा प्रसन्न दादा जगताप यांचा मित्रपरिवार यांच्याकडून 31 वर्षापासून या ठिकाणी कानिफनाथ गडावरती अन्नदान चालू आहे. 100 लोकांपासून आज हजारो लोक जेवत आहेत. अतिशय सुंदर अशी व्यवस्था अन्नदानाची दरवर्षाप्रमाणे दादा करतायत. त्यांचं नवनाथ देवस्थान व ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत. त्यांना पुढील भविष्यासाठी, आमदारकीसाठी आम्ही नवनाथ देवस्थानच्या वतीनं शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर असं त्यांचं कार्य या ठिकाणी आहे. 31 वर्षापासून अन्नदान चालू आहे.
सद्गुरू कानिफनाथ बाबांच्या दरबारामध्ये हे दादांचा महाप्रसाद जवळजवळ 31 वर्षापासून दादांनी ही सेवा पार पाडलेली आहे. एक 100 माणसापासून तर आतापर्यंत एक 10-20 हजार पब्लिक जेवतंय. काही शाळा यायच्या, काही कालांतरात आता शाळा आज आल्या नाही आहेत मागच्या. पण दादांचं काम असं की इथं किती बी भाविक येऊन द्या की महाप्रसाद कधीच दादांचा कमी नाही पडला. ही अशी सेवा दादांची पहिल्यापासून जे चालू आहे, तर ते सेवा अशीच चालू राहील. नाथबाबा त्यांना ताकद देतात आणि
सिंहगड रोड, अनघा इंदोलीकर बोलते. तर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्याकडनं यांनी आज कानिफनाथ गडावर जो महाप्रसाद ठेवलेला आहे, भंडारा कानिफनाथांच्या सेवेखातर, त्याच्यामध्ये त्यांचा अगदी मोलाचा वाटा आहे आणि त्यांनी अगदी सिंहाचा वाटा उचललेला आहे. त्यामुळं असं काही म्हणता येणार नाही आहे की तो सहभाग एवढा मोठा आहे सगळ्या लोकांसाठी आणि एक आध्यात्मिक स्तरावर ते खूप मोठं काम करतायत.